नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची माहिती, जी माहिती योग्य पद्धतीने वापरल्यानंतर आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होईल आता खूप खूप फायदा. ह्या माहितीच्या अनुसार व या सल्ल्याच्या अनुसार जर आपण सर्वांनी जानेवारी महिन्यातच केली सोयाबीनची विक्री तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल आता खूप खूप फायदा. मग सल्ला काय सांगतो की सध्याच्या कंडिशनला अजिबात खुल्या बाजारात सोयाबीनची विक्री न करता जर आपण सर्वांनी जानेवारी महिन्यात सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होऊ शकतो आता खूप खूप फायदा. मग सध्या सोयाबीनची विक्री न करता जर जानेवारी महिन्यात सोयाबीनची विक्री केली तर सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा किती होऊ शकतो या ठिकाणी फायदा. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपणास हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला. या सल्ल्याच्या अनुसार आता आपण सर्वांनी जानेवारी महिन्यातच करायला पाहिजे सोयाबीनची विक्री, तरच होईल आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी खूप खूप फायदा. मग जानेवारी महिन्यातच सोयाबीनची विक्री केल्यानं सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा कशा पद्धतीनं होईल फायदा. चला तर मग आपल्या सर्वांना आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या प्रश्नाचं देतो या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ही सोयाबीनची दर पातळी सध्या 4000 रुपये प्रति क्विंटलपासून 4400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार सर्वस्वी अवलंबून आहे अमेरिकेवरती. होय मित्रांनो, अमेरिकेत काय घडतंय याच्यावरती देशातील सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार हे अवलंबून आहे. कशामुळे ते प्रथम आपणास समजावून सांगतो.
बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारात फक्त दोन देशांकडे सध्या सोयाबीन उपलब्ध आहे. त्यापैकी पहिला देश म्हणजे आपला भारत आणि दुसरा देश म्हणजे या ठिकाणी अमेरिका. पण भारताचं सोयाबीन उत्पादन आहे 90 ते 95 लाख टन. या उलट अमेरिकेचं सोयाबीन उत्पादन आहे जवळपास 1200 लाख टन, म्हणजे भारतापेक्षा तब्बल 13 ते 14 पट अधिक. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात फक्त सध्या अमेरिकेकडे सोयाबीन उपलब्ध असल्याने सध्या सोयाबीनची दिशा फक्त अमेरिका ठरवू शकतो. यामुळे झालंय काय की अमेरिकेनं मागच्या महिन्यात चीनसोबत कॉन्ट्रॅक्ट केले, बांगलादेश व इतर देशांसोबत सुद्धा कॉन्ट्रॅक्ट केले, त्याच्यामुळं बाजारभाव सुधारले होते. आणि आंतरराष्ट्रीय बाजारात बाजारभाव सुधारले तर आपल्या देशात सुद्धा बाजारभाव सुधारले हे तुम्हाला दिसून आलं. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं की अमेरिकेमुळं देशातील सोयाबीनचा बाजारभाव स्वतःची दिशा कशा पद्धतीने निश्चित करू शकतो. आता अमेरिकेत इथून पुढे काय होणार लक्षात घ्या मित्रांनो, ख्रिसमसचा सण आलाय, याच्यामुळं कॅलेंडर इयरमध्ये जे काही सौदे केले आहेत त्याची या ठिकाणी सेटलमेंट आता होत असते. जागतिक बाजारामध्ये जे आर्थिक वर्ष पकडले जाते ते 1 जानेवारीपासून 31 डिसेंबरपर्यंत असते. आणि आपण जर विचार केला तर ख्रिसमसमुळे डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ॲग्री कमोडिटीजचा बाजार आहे तो बंद राहणार. याच्यामुळं काय होणार, सेटलमेंट करण्यासाठी त्यांना या ठिकाणी 25 डिसेंबरच्या अगोदरच जी आहे ते ॲक्टिव्हिटी करावी लागेल. कारण एक तर डिसेंबरचा शेवटचा आठवडा ख्रिसमसमुळं हॉलिडेज आणि नवीन वर्षातला पहिला आठवडा जो आहे तो नवीन वर्षामुळं हॉलिडेज, म्हणजे एक मोठं विकेंड आहे. तर अशा परिस्थितीमध्ये काय होणार आहे की सेटलमेंट हे 24 डिसेंबरपर्यंतच होऊन जाणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की बा प्रॉफिट टेकिंग सेटलमेंट म्हणजे सेलिंग आली म्हणजे विक्री होणार. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची विक्री होणार याचा अर्थ काय की आंतरराष्ट्रीय बाजारात बाजारभाव घटणार आणि मग आंतरराष्ट्रीय बाजारात बाजारभाव घटणार म्हटलं देशातील बाजारात सोयाबीनचे भाव घटणार. म्हणजे इथून 31 डिसेंबरपर्यंत देशातील बाजारात सोयाबीनचे बाजारभाव वाढण्याची शक्यता अजिबात नाही. याच्यामुळं सध्याच्या कंडिशनला आपल्या सोयाबीन विकायचं नाही. मग जानेवारी महिन्यात काय होणार तर बघा, जानेवारी महिन्यात 5-6 जानेवारीपर्यंत जे आहे ते मार्केट्स ओपन होते. मार्केट्स ओपन झाली की जो पैसा काढून घेतला होता गुंतवणूकदारांनी तो पुन्हा मार्केटमध्ये येईल. तो पैसा पुन्हा मार्केटमध्ये आला की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मार्केट हे सुधारल्या जाईल. आंतरराष्ट्रीय बाजारात मार्केट सुधारलं की आपोआप देशातील मार्केटसुद्धा सुधारायला लागेल. शिवाय आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की सरकार व्यापारी आणि ऑइल मिल ट्रेडर्स यांच्यामध्ये सुद्धा सोयाबीन खरेदीसाठी कॉम्पिटिशन आहे, जे जानेवारी महिन्यात आणखीन वाढत जाणार आणि उत्पादन कमी असल्यामुळे आवक मात्र जानेवारी महिन्यात प्रचंड प्रमाणात घटणार. याच्यामुळे सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यात जानेवारी महिन्यात जबरदस्त गॅप निर्माण होणार आणि या सर्व घडामोडीमुळे 15 जानेवारीनंतर सोयाबीनचा भाव हा अलगद आपल्याला 5,000 पार होताना दिसणार. म्हणजे जर आपण सध्या सोयाबीनची विक्री न करता 15 जानेवारीनंतर सोयाबीनची विक्री केली तर कमीत कमी 500 रुपये प्रति क्विंटलचा फायदा आपल्याला या ठिकाणी होऊ शकतो. याच्यामुळे आपल्या सर्वांना एकच विनंती की आपल्या सर्वांना जास्तीत जास्त फायदा मिळवायचा असेल तर सध्या सोयाबीनची विक्री न करता जर आपण सर्वांनी डिसेंबर महिन्यात विक्री केली तर आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होईल 100% खूप खूप फायदा. त्यामुळे विचार करून निर्णय घ्या. ज्यांना हमीभावावर सोयाबीन विकायचं त्यांच्यासाठी तो रस्ता मोकळा आहे. ज्यांना 5,500 ते 6,000 रुपये प्रति क्विंटलचा दर हवा आहे त्यांच्यासाठी मे महिन्यापर्यंत वाट पाहण्याचा रस्ता खुला आहे. आणि ज्यांना खुल्या बाजारात सध्या सोयाबीन विकायचं आहे त्यांनी सध्या न विकता 15 जानेवारीनंतर विक्री केली तर 500 रुपये प्रति क्विंटल फायदा होऊ शकतो. आता आपल्या आर्थिक स्थितीनुसार आपण निर्णय घ्यावा हीच आपणास विनंती. आता भविष्यात देशातील बाजारात मग सोयाबीनची दर पातळी ही कशी आहे व कशी राहणार हे जाणून घ्यायचं असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करावं. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.